नमस्कार युट्यूब फॅमिली. कोणत्याही व्यक्तीला दोन प्रकारे जमीन मिळते. पहिली त्या व्यक्तीने स्व- स्वतः संपादित केलेली जमीन आणि दुसरी म्हणजे वडील किंवा वडिलोपार्जित जमीन असते. पण वडिलोपार्जित संपत्तीवर तुम्ही एका ठराविक कालावधीतच दावा करू शकता. त्या संबंधित संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. अनेकदा लोकांमध्ये मालमत्तेशी संबंधित नियम आणि कायद्यांबाबत माहितीचा अभाव पाहायला मिळतो, ज्यामुळे त्यांचे नुकसान होते. मालमत्ता किंवा संपत्तीच्या संबंधित नियमांमध्ये लोक अडकून राहतात. मालमत्तेशी संबंधित वाद सहसा माहितीच्या अभावामुळे उद्भवतात. अशा परिस्थितीत मालमत्तेशी संबंधित नियम आणि कायद्यांबद्दल लोकांना सामान्य समज असणे आवश्यक आहे. असाच एक मुद्दा वडिलोपार्जित मालमत्तेशी संदर्भातही पाहायला मिळतो. वडिलोपार्जित संपत्तीवर चार पिढ्या दावा करू शकतात, पण दावा ठोकण्यासाठी ठराविक वेळ देण्यात आली आहे. त्यानंतर वडिलोपार्जित मालमत्तेवरही हक्क नष्ट होतो. कायद्यानुसार फक्त बारा वर्षांपर्यंत वडिलोपार्जित मालमत्तेवर दावा केला जाऊ शकतो. एखाद्या मालमत्तेवर आपला वडिलोपार्जित हक्क असेल आणि मृत्यूपत्रातून चुकीच्या पद्धतीने बाहेर गे- केले गेले आहे असे वाटल्यास ती व्यक्ती बारा वर्षाच्या आत न्यायालयात जाऊन दाद मागू शकते. पण विहित कालावधीत व्यक्ती दावा करण्यात अयशस्वी झाला तर त्याच्या वडिलोपार्जित मालमत्तेवरील हक्क नष्ट होईल. यानंतर त्या व्यक्तीकडे वैध कारण असेल तरच न्यायालय म्हणणे ऐकेल आणि मालमत्ता हातातून काढून घेतली जाईल. पालक केवळ त्यांनी कमावलेल्या मालमत्तेतूनच मुलांना हक्क नाकारू शकतात. मात्र न्यायालयाने काही अपवादात्मक परिस्थितीत मुलाला वडिलोपार्जित मालमत्तेतून बाहेर काढण्याची परवानगी दिल्याची काही प्रकरणे पाहायला मिळतील, ज्यासाठी कोर्टाच्या पायऱ्या चढाव्या लागतील. असे असले तरी न्यायालयाचा निर्णय पालकांच्या बाजूने येईल हे शंभर टक्के निश्चित नाही. तुमचे वडील, आजोबा किंवा पणजोबा यांच्याकडून मिळालेल्या संपत्तीला वडिलोपार्जित मालमत्ता असे म्हणतात. यातील आणखी एक अट म्हणजे कुटुंबाने चार पिढ्यांपासून वेगळे राहू नये. एका पिढीत घराचे विभाजन झाल्यास मालमत्ता यापुढे वडिलोपार्जित राहणार नाही. म्हणजे पालक आता आपल्या मुलांना हक्क संपत्तीपासून वगळू शकतात. पण लक्षात घ्या की वारसा मिळालेली प्रत्येक मालमत्ता वडिलोपार्जित नसते.